नमस्कार, आज बनवली होती मसाला पोंगळ्याची आमटी. कधी कधी भाजीला घरामध्ये काहीच नसतं तेव्हा काय बनवावं असा प्रश्न पडतो किंवा मग रोज त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो. काहीतरी मसालेदार झणझणीत भाकरीबरोबर चुरून खाता येईल असं काहीतरी बनवावं वाटतं. तर ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे आणि तेवढीच सोपीसुद्धा आहे. चला तर मग बघूया ही झणझणीत तर्रीदार पोंगळ्याची आमटी कशी बनवायची. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी इथे मी एक मीडियम साईजचा कांदा आणि खोबऱ्याचा तुकडा गॅसवरती जाळी ठेवून त्याच्यावर छान खरपूस भाजून घेणार आहे. भाजतेवेळी गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, खूप फुल गॅसची फ्लेम करून भाजलं तर खोबरं करपतं आणि आतल्या साईडने कच्चं राहतं, त्याच्यामुळं गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आता खोबरं आणि कांदा भाजते तोपर्यंत मी लसूणसुद्धा सोलून घेतला आणि आता खोबरं छान भाजून झाले तर ते काढून घेतलं. आता कांदा छान खरपूस भाजून घ्यायचा. आता मी ही भाजी 2 जणांसाठी बनवत आहे, त्याच्यामुळं क्वांटिटी कमी घेतलेली आहे. तर आता कांदा आणि खोबरं दोन्ही भाजून झाले, ते गार होतोय तोपर्यंत इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, ओवा, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तेल घातलं आणि पाणी घालून पीठ घट्ट भिजवून घ्यायचंय. बेसन पिठामध्ये थोडं जरी पाणी जास्त झालं तर पातळ होतं, त्याच्यामुळं थोडं पाणी घालून हे घट्ट भिजवून घ्यायचं. बेसन पीठ चिकट असल्यामुळं मळायला थोडंसं वेळ लागतो, पण हे घट्टच भिजवा, नाहीतर मग त्याच्या पोंगळ्या बनवता येणार नाही. तर आता हे भिजवून झालंय, साईडला ठेवून देऊ झाकून, तोपर्यंत वाटण बनवून घेऊ. आता खोबरं गार झालंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे करून टाकले. सुरुवातीला खोबरं बारीक करून घ्यायचं मिक्सरला आणि नंतर त्याच्यात मग कांदा, लसूण, कोथिंबीर, थोडंसं भाजलेले तीळ आणि भाजलेली खसखस घालायची आणि थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे. पाणी थोडंसंच घालायचं. आता हे वाटून झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल घातलं आणि त्याच्यामध्ये हे वाटण घालायचं आणि वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
4 ते 5 मिनिट लागतात. आता बघा साईडने तेल सुटतंय याला. तर आता याच्यात मसाले घालूया. तर मसालेसुद्धा अगदी काही जास्तीचे नाहीत, घरचेच आहेत. तर याच्यात मी घातले काळं तिखट. आमच्याकडे काळं तिखट बनवतात सगळे खडे मसाले, कांदा लसूण वगैरे घालून, तर त्याच्यामुळे एक्स्ट्राचा मसाला घालायची गरज नाही. काळं तिखट नसेल तर लाल तिखट आणि गरम मसाला असं मिळून घालू शकता. नंतर त्याच्यात हळद घातली आणि धना पावडर घातली 1 चमचा. धना पावडर नसेल तर कांदा खोबऱ्याचं वाटण वाटतेवेळी त्याच्यामध्ये 1 चमचा धने भाजून घालू शकता. आता मसाले तेलात 2 मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी घातलं गरजेनुसार. पाणी गरमच घालायचं, गार पाणी घातलं तर भाजीला तर्री येणार नाही आणि भाजीसुद्धा बेचव होते, त्याच्यामुळं पाणी गरमच घालायचं. याच्यामध्ये आता घातलं चवीनुसार मीठ, मिक्स केलं आणि आता हा रस्सा बारीक गॅसच्या फ्लेमवरती उकळण्यासाठी ठेवून द्यायचा. तोपर्यंत पोंगळ्या बनवून घेऊ. आता पीठसुद्धा छान भिजलंय. तर आता याची चपाती लाटून घ्यायची. पोळीपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावायचं आणि चपाती लाटून घ्यायची. हरभरा डाळीचं पीठ लावून लाटू नका, कारण की पोंगळ्या रोल करतो तेव्हा त्या व्यवस्थित बसत नाहीत पीठ लावून लाटल्यामुळं, त्यामुळं तेल लावूनच लाटा. तर आता हे लाटून झालंय. आता याच्यावरती खोबऱ्याचा खीस छान सगळीकडे पसरवून घ्यायचा. नंतर थोडेसे भाजलेले तीळ आणि भाजलेली खसखस हे सगळीकडे पसरवून घेतलं आणि शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आणि आता याला उभ्या आकारात कट करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. पोंगळ्या थोड्याशा मोठ्या बनवते मी, पण तुम्ही लहान साईजमध्ये सुद्धा बनवू शकता. आणि आता याला रोल करायचा आहे बघा अशा पद्धतीने. तेल लावून लाटल्यामुळे अगदी व्यवस्थित रोल होतो आणि निघत नाही, छान बसतो. बघा अशा पद्धतीने मस्त रोल करून घ्यायचा. हे मी रोल थोडे मोठे बनवले, तुम्ही या रोलमध्ये हाफ रोलसुद्धा करू शकता सुरीने कट करून, मोठा वाटत असेल तर. तर बघा असा मस्त असा रोल बनवून झालाय आणि बाकीचे रोलसुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. आणि इथे आपले हे पोंगळे तयार झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत आणि टेस्टीसुद्धा लागतात. आतमध्ये जे आपण खोबरं, तीळ, खसखस टाकले त्याच्यामुळे. आता बारीक गॅसच्या फ्लेमवरती रस्सा छान उकळलेला आहे. उकळत्या रस्स्यामध्ये हे पोंगळे सोडायचे.
आणि गॅसच्या स्लो फ्लेमवरती 6 ते 7 मिनिटं हे शिजवून घ्यायचे. बेसन पीठ कच्चं होतं ते छान शिजलं पाहिजे म्हणून 6 ते 7 मिनिटं गॅसच्या स्लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. झाकणसुद्धा ठेवू शकता याच्यावर. आणि आता 7-1 मिनिट झालेली आहेत, पोंगळे मस्त शिजून डबल झालेले आहेत आकारामध्ये. आणि बघू शकता झणझणीत तर्रीदार अशी पोंगळ्याची आमटी तयार झालेली आहे. बघितल्यावरच भूक लागेल अशी चमचमीत ही आमटी होते. आणि याच्याबरोबर भाकरी, कांदा लिंबू असेल तर एकच नंबर. भाताबरोबर सुद्धा ही भाजी मस्त लागते. आणि बघा कसली मस्त तर्रीदार ही पोंगळ्याची आमटी झालेली आहे. तर चला, घरामध्ये भाजीला काहीच नसेल किंवा चमचमीत झणझणीत मसालेदार खायचा मूड असेल तर ही झटपट होणारी पोंगळ्याची आमटी एकदा नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.